नमस्कार, आमची कलाकारीमध्ये तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. मैत्रिणींनो, आज आपण अगदी कमी वेळात कमी साहित्यात तयार होणारी मच्छी थाळी करणार आहोत. ह्या थाळीमधले सर्वच पदार्थ अगदी भन्नाट आणि अफलातून चवीचे आहेत. साहित्य तर कमी लागणारच आहे आणि वेळही कमी लागणार आहे. समोर फ्राय होणारी मच्छी बघून तोंडाला पाणी तर सुटलं असणारच आहे. तर चला पटकन आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया आणि पदार्थ कोणकोणते आहेत ते बघूया. हे बघा, इथे मी कोलंबी घेतलेली आहे आणि मुशी घेतलेली आहे. दोन्ही आपण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि आता आपण त्याला आगळ लावणार आहोत. प्रथम मी कोलंबीला हे आगळ लावत आहे. मीठ घातलेलं आहे चवीनुसार आणि हळद घातलेली आहे अर्धा चमचा. हा आहे मालवणी मसाला, आपल्या आवडीप्रमाणे आपण कमी जास्त करू शकतो. हे आहे आलं लसूण आणि मिरची कोथिंबीरची पेस्ट. आता आपण हे सगळं मिक्स करून घेणार आहोत व्यवस्थित. कोलंबीला सगळा मसाला लावून घ्यायचा आहे. आता मुशीला मी देखील मी आगळ लावलेलं आहे, मीठ घातलेलं आहे, चवीनुसार मीठ घातलं आहे आणि हळद घातलेली आहे अर्धा चमचा, मालवणी मसाला घातलेला आहे. आता मी इथे मालवणी मसाला जरा जास्त घातला घालत आहे कारण मुशी आपली जास्त प्रमाणात आहे. तर आता आपण हे हिरवं वाटण घातलेलं आहे. हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. आता मुशीला सगळा मसाला लावून घ्यायचा आहे व्यवस्थित. हे बघा, आपलं आता हे दोन्ही लावून झालेलं आहे. मॅरिनेट करत आपण ठेवूया थोडा वेळ. इथे मी उभा चिरलेला कांदा घेतलेला आहे. हे बघा, पातळ कांदा चिरलेला आहे मी उभा, आणि टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत. हे दोन टोमॅटो मी घेतलेले आहेत. इथे मी लसूण बारीक ठेचून घेतलेला आहे खलबत्त्यामध्ये. आता आपण कुकरमध्ये तेल घालणार आहोत. हे बघा, कुकर घेतला आहे मी. कुकरमध्ये आता आपण तेल घालत आहोत. दोन चमचे तेल घातलेलं आहे. आता त्याच्यामध्ये ठेचलेला लसूण घातला आहे. तेल गरम झाल्यावर लसूण घालायचं आहे. हे बघा, लसूण छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. तेलामध्ये मस्त लसूण असा व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. हे बघा, छान लसूण फ्राय झालेला आहे. आता आपण चिरलेला कांदा घालूया. कांदा पण मस्त अगदी परतून घ्यायचा आहे. लसणामध्ये कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. हे बघा, कांदा आपण छान परततोय. आता मी मीठ घातलेलं आहे. आपण कोलंबीला पण मीठ लावलेलं आहे, ह्याच्यामध्ये आता त्याप्रमाणे मीठ घालायचं आहे. कांदा शिजण्यासाठी मी मीठ घातलं आहे. आता हळद घातलेली आहे, मालवणी मसाला घातला आहे. हे बघा, दोन चमचे मालवणी मसाला घातलेला आहे. हा आहे गरम मसाला. हे सगळं आता व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मसाले छान परतून घ्यायचे आहेत आपल्याला तेलामध्ये. आणि आता आपण टोमॅटो ची घातलेला आहे. हे बघा, टोमॅटो देखील व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, मऊ शिजवून घ्यायचा आहे टोमॅटो आपल्याला.
हे बघा, छान सगळं एकजीव झालेलं आहे, मस्त शिजलंय सगळं. हे बघा, आता आपण त्याच्यामध्ये कोलंबी घालणार आहोत. जी मसाला लावून आपण ठेवलेली होती कोलंबी, ती आता आपण घालतोय. ती पण छान परतून घ्यायची आहे मसाल्यामध्ये, सगळी ग्रेव्हीमध्ये व्यवस्थित ती मिक्स करून घ्यायची आहे. आणि इथे मी दोन पेले तांदूळ घेतलेले आहेत. हे माझे रेग्युलर वापरायचे कोलमचे तांदूळ आहेत, ते मी धुवून आणि दोन पेले तांदूळ घातलेले आहेत. ते पण आता व्यवस्थित मिक्स करायचे. आता आपण हा कोलंबीचा भात बनवतोय. अगदी झटपट होणारा हा कोलंबीचा भा-, भात आहे. वाटण वगैरे आपल्याला जास्त काही लावायची गरज नाही आहे. हे बघा, आता मी पाणी घातलंय. पाणी घातल्यानंतर सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. काठाला लागलेलं सगळं काढून घ्यायचंय. हे बघा, आता आपण ह्याच्या दोन शिट्ट्या करून घेणार आहोत. हे बघा, आता इथे आपल्या कुकरच्या दोन शिट्ट्या होईपर्यंत मी दुसऱ्या बाजूला एक पॅन ठेवला आहे आणि त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे. दोन चमचे तेल घातलंय. पुन्हा याच्यामध्ये आपण लसूण घालत आहोत ठेचलेला. लसूण छान परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. हे हिरवं वाटण आता घालत आहे मी, ते देखील तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हे बघा, छान परतून झालेलं आहे आता आपलं. आता आपण त्याच्यामध्ये हळद घातली आहे, मालवणी मसाला घातलेला आहे. आपण तिखट कमी जास्त करू शकतो. इथे पण मी गरम मसाला घातलेला आहे. हे आता सगळे मसाले आणि वाटण सगळं मस्त परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. आता मीठ घातलेलं आहे. आपण आधी पण मीठ मुशीला लावलेलं आहे, त्याप्रमाणे आता ह्याच्यात मी मीठ घातलेलं आहे थोडंसं. आता आपण ही मॅरिनेट करत ठेवलेली मुशी आपण त्याच्यात घालणार आहोत आणि छान परतून घेणार आहोत. सगळा मसाला व्यवस्थित पुन्हा कोट झाला पाहिजे मुशीवर, असं हे छान सगळं परतून घ्यायचं आहे. आणि आता अगदी थोडंसं पाणी घालत आहे मी. आपल्याला रस्सा जास्त करायचा नाही आहे, त्याच्यामुळे पाणी अगदी मी थोडंसंच घातलेलं आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि अगदी पाच ते सात मिनिटांमध्ये ही मुशी शिजते. आता आपण इथे भाकरी करतोय. आज मी मिक्स पिठाची भाकरी करतेय. हे बघा, भाकरी थापून आणि डायरेक्ट तव्यावर टाकून दाखवली आहे तुम्हाला मी. मस्त गरम गरम भाकरी आपली तयार झालेली आहे. आता त्याच तव्यावर मी तेल घातलेलं आहे. भाकरी केलेल्या तव्यावरच मी तेल घातले दोन चमचे आणि हा ठेचलेला लसूण मी घालते. मुशी जरा उग्र असते, त्याच्यामुळे आपल्याला लसणाचा वापर जास्त करायचा आहे. हे बघा, लसूण छान परतून झाला की त्याच्यामध्ये आता आपण ही मॅरिनेट करत ठेवलेली जी मुशी होती ती एक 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 पीस आपण त्याच्यात अरेंज करायचे. हे बघा, मस्त मुशी अशी छान फ्राय करून घ्यायची आहे. त्याला आपल्याला पीठ वगैरे लावायची पण काही गरज नाही आहे. अगदी झटपट अशी ही मुशी तयार होते. मच्छी शिजायला काही वेळ लागत नाही, पटकन शिजते. आणि आज तर आपण अगदी झटपट अशी ही थाळी केलेली आहे. वाटण वगैरे आपल्याला वाटायची काही गरज पडली नाही. हिरव्या वाटणावरच आपण आज सगळे पदार्थ बनवलेले आहेत. लसूण मात्र आपण ठेचलेला भरपूर वापरलेला आहे, कारण मुशी उग्र असते मी म्हटलं तसं. तर आजची ही आपली थाळी तयार झालेली आहे. मस्त चमचमीत अशी मुशीचं तिखलं आणि मुशी फ्राय, कोलंबीचा भात आणि गरमागरम भाकरी असा हा फक्कड बेत आपला तयार झालेला आहे. बघा मस्त दिसते थाळी एकदम, अगदी बघितल्याबरोबर तोंडाला पाणी सुटलंच पाहिजे अशी ही आपली थाळी झालेली आहे. हे बघा मस्तच दिसते एकदम आणि चवीला पण एकदम भन्नाट अशी आहे ही आजची थाळी. तुम्ही नक्की करून बघा आणि माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.